नमस्कार मित्रांनो, ANS scary stories चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा अनुभव आपल्या एका सबस्क्रायबर अविनाश यांनी शेअर केलेला आहे. ही घटना साधारण 20 ते 25 वर्षांपूर्वी वरंध घाट क्रॉस करताना त्यांच्यासोबत घडली होती. अविनाश पुणे येथे एका चांगल्या नामांकित कंपनीत कामाला होते. त्यांच्या लग्नाला 2 वर्षे झाली होती. अविनाश आणि त्यांची पत्नी सुनीता यांना फिरण्याचा आणि नवनवीन स्थळे पाहण्याचा छंद होता. परंतु खूपदा पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरताना त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागे. फिरण्याचे प्लॅनिंग त्यांना खूप अगोदरपासून करावे लागे. तसेच फिरताना सुद्धा काही फेमस स्थळेच पाहायला मिळत. अशी काही स्थळे होती की जिथे पब्लिक ट्रान्सपोर्टने जाता येत नसे, ते त्यांचे पाहण्याचे राहून जात. अविनाशचा पगार पाणी चांगला होता, त्यामुळे आर्थिक परिस्थितीही चांगली होती. त्यामुळे त्यांनी एक फोर व्हीलर विकत घेण्याचे ठरविले. त्या सुमारास मारुती 800चा क्रेज होता. त्यामुळे त्यांनी मस्त सफेद रंगाची एक मारुती 800 विकत घेतली. ते खूप आनंदी होते, कारण आता ते कधीही फिरायला जाऊ शकत असत. पुण्याच्या जवळपासची ठिकाणे ते विकेंडला कव्हर करत असत. एके दिवशी अविनाश यांनी 2-3 दिवसांची सुट्टी टाकली आणि त्यांनी कोकणात फिरायला जाण्याचे ठरविले. संध्याकाळी कामावरून घरी आल्यावर त्यांनी पटापट आवरून निघण्याचे ठरविले. तरीही निघताना रात्रीचे 10:30 वाजले. त्या रात्री त्यांना वरंध घाट पार करून जावे लागणार होते. रात्री सुमारे 11:30-12च्या सुमारास ते वरंधा घाटाच्या पायथ्याशी पोचले. रस्ता सुनसान होता. एकही वाहन रस्त्यावर नव्हते. वरंधा घाटाच्या पायथ्याशी असलेल्या भोर गावात त्यांना एक छोटेसे हॉटेल सुरू असलेले दिसले. इतक्या रात्री हे हॉटेल सुरू होते हे पाहून त्यांना आश्चर्यच वाटले. तिकडे थांबून जरा चहा पिऊन त्यांनी घाट चढायचे ठरवले. ते दोघेही त्या हॉटेलमध्ये गेले आणि चहाची ऑर्डर केली. हॉटेलचे मालक एक 60-65 वर्षांचे गृहस्थ होते. त्यांनी चहा आणला आणि त्यांना विचारले, इतक्या रात्री कुठे निघालात? अविनाशने सांगितले, कोकणात चाललोय आम्ही फिरायला. आता वरंधा घाट पार करून कोकणात जाण्याचा प्लान आहे. अविनाशचे हे बोलणे ऐकून त्या गृहस्थांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. ते म्हणाले, मुलांनो, माझ्या म्हाताऱ्याचा सल्ला तुम्ही ऐकाल असे वाटत नाही, पण तरीही तुम्हाला एक सल्ला देतो. आता वरंधा घाटातून जाऊ नका. ही वेळ चांगली नाही.
आज अमावस्या आहे, तुम्ही पाहिजे तर इथेच हॉटेलवर थांबा. मी आता हॉटेल बंद करत आहे, पण मी इथे मागेच राहतो. तुम्ही इथे आराम करा आणि सकाळी 5:30-6च्या सुमारास निघा. अविनाश आणि सुनीता यांचा अशा गोष्टींवर विश्वास नव्हता आणि तसेच त्यांचा पुढचा प्लॅन फिक्स होता. त्यांना लवकरात लवकर कोकणात पोचायचे होते आणि तिथून त्यांना काही ठिकाणी फिरायची होती. नम्रतेने त्यांनी काकांच्या विनंतीला नकार दिला आणि ते पुढे जाण्यास निघाले. आणि हो, निघताना मात्र ते काकांचे आभार मानण्यास विसरले नाहीत. गाडीत बसल्यावर सुनीताची नजर त्या काकांच्या चेहऱ्याकडे गेली. चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. ते पाहून गाडीत बसल्यावर सुनीता अविनाशला म्हणाली, आपण जर या काकांचे ऐकले तर. तसा माझाही या अंधश्रद्धेवर विश्वास नाही, पण उगाच विषाची परीक्षा कशाला. तसा अविनाश म्हणाला, अगं तू कुठे या गोष्टींवर विश्वास ठेवतेस? मला तर रात्रीचा प्रवास करायला खूप आवडतो. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मी सावकाश गाडी चालवीन, तू घाबरू नकोस. पाहिजे तर तू थोडा वेळ झोप घे. सुनीताची पण काळजी जरा कमी झाली आणि त्यांनी घाट चढण्यास सुरुवात केली. घाटात वातावरण खूप शांत आणि थंडगार होते. सगळीकडे मिट्ट काळोख होता. फक्त अविनाशच्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश रस्त्यावर पडत होता आणि त्या नीरव शांततेत अविनाशच्या गाडीचा आवाज हा एकमात्र आवाज त्या ठिकाणी होता. घाटातले रस्ते काही चांगले नव्हते, त्यामुळे गाडीचा वेगही खूप कमी होता. त्या थंडगार वातावरणात सुनीताला झोप केव्हा लागली हे तिलाही कळले नाही. अविनाशचे पण डोळे जरा जड होत होते, पण तो प्रयत्न करून गाडी चालवत होता. घाट सुरू होऊन आता एक तास झाला होता आणि घाटात त्याला सगळीकडे धुके पसरलेले आहे असे दिसत होते आणि त्यामुळे त्याला गाडी चालवण्यास थोडा त्रास होत होता. काही अंतरावर गेल्यावर त्याला दिसले की धुके हळूहळू वाढत आहे आणि त्याला आता गाडी चालवण्यास खूप त्रास होत होता. धुक्याचे वाढते प्रमाण पाहून अविनाशला आता चिंता वाटू लागली. सुनीता अजूनही शांत झोपली होती. तिला उठवावे असे अविनाशला अजिबात वाटत नव्हते. उगाचच ती काळजी करत बसेल म्हणून त्याने तिला न उठवण्याचे ठरवले. आता धुक्याचे प्रमाण खूप वाढत होते, त्यामुळे अविनाशला चिंता वाटत होती. या धुक्यामध्ये गाडी चालवणे खूप धोकादायक आहे हे त्याला कळले होते. तसेच रस्त्यात एकही गाडी नव्हती, त्यामुळे अविनाशने आता एका सुरक्षित स्थळी आपली गाडी थांबवण्याचे ठरविले. रस्ता खूप मुश्किलीने दिसत होता. रस्त्याच्या मधोमध ही गाडी थांबवणे खूप धोकादायक होते, त्यामुळे अविनाश एक सुरक्षित स्थळ शोधत होता. धुक्याचे प्रमाण वाढतच होते. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेला एक दुकान दिसले. ते दुकान बंद होते, पण त्या दुकानाच्या समोर थोडी मोकळी जागा होती. रस्त्याच्या बाजूला कडे नव्हते.
तिकडून खाली थेट खोल दरी होती. अविनाशने खूप काळजीपूर्वक आपली गाडी रस्त्याच्या कडेला लावली. आता त्याला थोडे बरे वाटले. गाडी सुरक्षित स्थळी उभी होती. अविनाशने गाडी बंद केली आणि फक्त पार्किंग लाईट सुरू ठेवली. थोड्या वेळाने अविनाशला ज्याची भीती होती तेच झाले. धुके इतके वाढले की समोरचे काहीही दिसत नव्हते. नुसता पांढरा धूर सगळीकडे पसरलेला होता. अविनाशने मनातल्याच मनात देवाचे आभार मानले. आता धुके उतरेपर्यंत तर त्यांना पुढे जाता येणार नव्हते. अविनाशने पण मग डोळे बंद करून थोडे झोपण्याचे ठरविले. काही वेळ गेला असेल आणि त्याला जाग आली. त्याला जाणवले की आपली गाडी हलत आहे. अविनाशला वाटले की आपल्याला भास झाला असेल, पण थोड्या वेळाने त्याला परत जाणवले की गाडी जागेवर हलत आहे. सुनीताला पण जाग आली. ती अविनाशला म्हणाली, आपण कुठे आहोत आणि इथे कशाला थांबलो आहोत? तेव्हा अविनाशने घडलेला सर्व प्रकार तिला सांगितला. त्यांनी घड्याळात पाहिले. रात्रीचे 3 वाजले होते. धुके आता खूप गडद झाले होते. काहीच दिसत नव्हते. अविनाशने एक बॅटरी आणली होती. ती त्याने आता हातात घेतली आणि त्या बॅटरीच्या प्रकाशात तो इकडे तिकडे पाहत होता. अचानक त्यांना पुन्हा गाडी हलत आहे असे जाणवू लागले आणि आता गाडी इतक्या जोरात हलत होती की ते दोघे एकमेकांवर अक्षरशः आदळत होते. त्यांना वाटत होते आपण गाडीत नाही तर एखाद्या होडीत बसलो आहे आणि ती होडी लाटांबरोबर हलत आहे. असे वाटत होते जणू काही ते एका पाळण्यावरच बसलेले आहे. काय होत आहे हे दोघांनाही कळत नव्हते. त्यांनी बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु धुक्यामध्ये त्यांना काहीही दिसत नव्हते. अचानक त्यांना बाहेरून कोणाचा तरी गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. दोघेही खूप घाबरलेले होते. बाहेर कोणी प्राणी आहे किंवा चोर आहे हे त्यांना कळत नव्हते. अविनाश दरवाजा उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा सुनीता त्याला ओरडून म्हणाली, दरवाजा उघडू नकोस, दरवाजा उघडू नकोस. मग अविनाशनेही बाहेर जाण्याचा आपला निर्णय बदलला. त्याने बॅटरी हातात घेतली आणि त्या बॅटरीच्या प्रकाशात तो खिडकीतून बाहेर काही दिसत आहे का पाहत होता. पण धुके इतके गडद होते की त्यांना बाहेरचे काहीच दिसत नव्हते. अचानक धुके थोडे कमी झाले आणि त्याने त्याच्या बाजूच्या काचेतून बॅटरी बाहेर मारली. अविनाशने जे पाहिले ते पाहून त्यांची बोबडीच वळाली. एक हिरवी साडी घातलेली बाई त्यांची गाडी जोरजोरात हलवत होती. तिची उंची किती असेल याचा काही अंदाजा येत नव्हता, कारण त्यांना ती फक्त कमरेपर्यंत दिसत होती, पण तिचा चेहरा काही त्यांना दिसत नव्हता. साधारण 8 ते 9 फुटाची ती बाई असेल.
बाहेरून जोरजोरात गुरगुरण्याचा आवाज येत होता आणि गाडी जोरात हलत होती. सुनीता तर भीतीने किंचाळत होती. काय करावे हे अविनाशला आता सुचत नव्हते. पण ही कोण व्यक्ती नसून ही एक भयानक शक्ती आहे याची त्या दोघांनाही आता जाणीव झालेली होती. अचानक गाडी हलण्याची थांबली आणि अविनाशने पुन्हा बॅटरी खिडकीबाहेर मारली, तर जे दृश्य त्यांनी पाहिले ते पाहून दोघेही जोरात किंचाळले. खिडकीबाहेर एका बाईचा मोठा चेहरा होता. घारे डोळे, कपाळावर मोठे कुंकू आणि चेहऱ्यावर एक भयानक हास्य. तिचे डोळे गरागरा त्या दोघांवर फिरत होते. आता ती मोठ्यांनी हसायला लागली. हसता हसता ती त्यांना म्हणत होती, आज बरे तुम्ही माझ्या हद्दीत आलात, आता तुम्ही वाचणार नाही. आणि तिच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले. आता ती खूप चिडल्यासारखी दिसत होती. मोठमोठ्याने गुरगुरत ती त्यांच्याकडे पाहत होती आणि तिने गाडी पुन्हा जोरात हलवायला सुरुवात केली. आता गाडी नुसती हलत नव्हती, तर ती आता रस्त्याच्या कडेला सुद्धा सरकत होती. थोड्या वेळातच गाडी आता कडेवरून खाली पडणार आणि आपल्या दोघांच्याही जीवन प्रवासाचा अंत होणार याची त्यांना आता जाणीव होत होती. बाहेरून ती बाई रागाने जोर जोरात गुरगुरत होती. अविनाशने थोडी हिंमत केली आणि त्याने पटकन गाडी चालू केली आणि गाडीची हेडलाईट सुरू केली. धुके थोडे कमी झाल्यासारखे दिसत होते. समोरचा रस्ता थोडा दिसत होता. त्याने एस्केलेटरवर पाय दिला आणि गाडी वेगाने रस्त्यावर आणली. गाडी जमेल तितक्या वेगाने त्याने पळवण्यास सुरुवात केली. मागून कोणीतरी मोठमोठ्याने किंचाळत त्यांच्या मागे धावत आहे हे त्यांना जाणवत होते, पण मागे पाहण्याची त्यांना हिंमत होत नव्हती. त्यांच्या सुदैवाने धुके थोडे कमी झाले होते, त्यामुळे अविनाशला गाडी पळवता येत होती. त्या दोघांची भीतीने गाळणच उडाली होती. हळूहळू तो मागून येणारा आवाज कमी झाला. तरीही अविनाश वेगाने गाडी पळवत होता. कितीतरी वेळ तो न थांबता गाडी चालवत होता. आता सकाळचे 4:30 वाजले होते आणि त्यांना रस्त्याच्या बाजूला लावलेला एक बोर्ड दिसला, घाट समाप्त. तसा त्यांचा जीव भांड्यात पडला. सुनीता अजूनही रडत होती. दिवस उजाडेपर्यंत अविनाश गाडी चालवत होता. खूप मोठ्या प्रसंगातून ते सुटले होते. जेव्हा ते आपल्या घरी पुण्याला परत आले तेव्हा त्यांनी याबाबत तपास केला. तेव्हा त्यांना समजले की खूप लोकांचे अमावस्येच्या दिवशी वरंधा घाटात ॲक्सिडेंट झाले होते.
पोलिसांनी पंचनाम्यात म्हटले होते की धुक्यामध्ये गाडी चालवताना रस्ता न दिसल्या कारणाने कार चालकाचा गाडीवरील कंट्रोल सुटून खोल दरीत पडून कारचा अपघात झालेला आहे. पण तो अपघात नसून काही वेगळेच आहे हे अविनाश आणि सुनीताला आता कळले होते. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कथेला लाईक करा. धन्यवाद.